चला, अजून काय देऊ का? चटणी बिटणी? ते चांगली ना. जेवढं आता मला बाय करायचं होतं ना तेवढं मी आता केलंय, पण अजून थोडं एक्सरसाइज बघतोय मी. परत यायची गरज नाही पडायला पाहिजे मला, नाही का. इथूनच मी तो पप्पा बोला टेंट आहे ना माझा परचेस केला होता. आपल्याला हे कॅम्पिंगमधलं सेक्शन आहे. मला पॅन्ट बघायच्यात. हिंदकेसरी चांगली पावर आहे. अरे
चांगली आहे ना? असं.
आता नेट लावलं का?
हा.
आता टीटी पण घेतलीत ना?
हा, टीटी घेतली ना बाई.
हिला तू कलाकारी दाखवली आता मग. आणि काय घेणं देणं नाही लोकांचं सगळं आणि लोकांना पण माझं काय घेणं देणं नाही, फक्त तेवढ्या पुरता हसतील आणि निघून जातील. पण काय ही माझ्यासाठी ना मेमोरेबल गोष्ट आहे.
तिला बरगाड्या दिसायच्या, आता थोड्या पण बरगाड्या दिसायच्या.
आता चांगला चपचपीत ठेवलं रे.
चपचपीत झालंय.
लई तयार करून पण फायदा नाही, जड होते अंग.
मग ते पळ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण आहे ना एक 10 वाजून 10 मिनटं आल्यात. आम्ही आलतो गोट्यात खाली. फॅन बंद करायचं संतोष शेटनी गोटा सकाळी साफ केला अक्का बस नाही आपल्या हा वाघ याचे आहे ना जरा नेमकी ना वायर ढिल्ली आलीत नाही का, आणि नेमकं याच्यावर पाणी मारलं मी ते जरा वाजतंय, स्पार्क होते. ओळखले फॅन जरा मला वाटतंय ऐकूनले तार एक बाहेर गेली इथली
नाही, खतरनाक गोरा तयार झाला.
इथलं वाळत नाही ना मग काय आलं.
चांगला गोरा तयार झाला.
हिंदकेसरी चांगली पावर आहे. अरे
चांगली आहे ना?
चांगला आहे. कसं आहे, खाऊन पिऊन रेडी का नाही?
इथं काय ती 12 महिने.
<laughs> हे दोन पाट्या खाईना आळता दिवसभर. शिनी सकाळपासून खाऊन टाकल्या. मका नाही ना राव, मका भेटणार नाही तर लय भारी कार्यक्रम होईल माहिती का. मक्याचा एक प्रॉब्लेम झालाय, मक्याचा पुन्हा भेटणार कॉन्टॅक्ट राव. या खट्टन आपल्याला लागते 15 दिवसाला, म्हणजे शेअरिंगमध्ये घेतलं.
पाईपलाईनचं झालं का नाही तुम्हाला?
आ पाईपलाईनचं नाही झालं.
पाईपलाईनचं नाही का?
आता पाऊस उतरून नाही जावंच कळलं लिकेज.
हा, आता काय अवघड.
आता असं कळणार आखी जमीन वल्ली आणि काय करायचं कळायचं जावं लय अवघड आहे.
हा, आता लय अवघड आहे.
ते कंपनीपासून पुढंच पाणी येत नाही आपल्याकडे,
मग तिथं शॉर्ट असणार आहे मग.
तिथंच प्रॉब्लेम आहे की बाकी सगळ्यांना पाणी येत नाही.
बाकी सगळ्यांना पाणी येतं ना का?
सर भीमा साफ केलं, माग ओढून घेतलं शेण. असं आहे माठी आहे की असं पण लय पाडा लागला रे याची.
पहिल्या बरगाड्या दिसायच्या, आता थोड्या पण बरगाड्या दिसायच्या.
आता चांगला चपचपीत ठेवलं रे.
चपचपीत झालंय.
लई तयार करून पण फायदा नाही, जड होते अंग, अंगात जड होते ते जरा आहे ना.
मग ते पळ. हा,
मांड्या पाहिजे चांगले भरलेले मांड्या,
मांड्या मजबूत पण.
मांड्या मजबूत पाहिजे तसं तसं ओके. पण घाटात गेल्यावर खराब वाटतात ती, घाटात लय तयार असतात भारी भारी.
घाटात कसले असतात राव.
नाही पण त्यात दम येते पळतात.
शरीराला सगळं दमावर आहे.
जिगरा पाहिजे ना सर. लोक लय माग माग घेतात.
भाई, याच्यात लय दम आहे.
आपका अपना 10 का दम है.
10 का दम आहे डायरेक्ट.
कसं आहे, थांबून देत ना मागे. नवीन माणूस आला तर काय कसं थांबून देत नाही. जास्त माणसं आली ना गडबड करते डायरेक्ट, गुरकाते बिरकाते मग.
दसरा. त्याला आता तुझी सवय ना, त्यामुळे तो जरा हे करते.
नाही नाही, सवय नाही आला कुणाची, त्याला होतं गोडीची सवय,
गोडीची सवय.
आमची कुणाची सवय नाही आला. नाही का 11:30 वाजल्यात. संतोष शेटला पाठवलं हॉटेलवर 10 वाजताच. कटिंग बिटिंग करून आलो, दाढी बिडी करून आलो. वैतागलो होतं त्याला माझ्या केसाला, मग बारीक केस केले डायरेक्ट. आतली सवयच ना राहिली अशी नाही का, ते लय मॅनेज करावं लागते सगळं. मग मग डायरेक्ट बारीक केस केले डायरेक्ट. मला जायचं डिकॅथलॉनमध्ये नाही का, पॅन्ट आणि टी शर्ट घ्यायच्यात मला, पण त्यांचे हॉटेल चक्कर मारून जाऊन तसंच मग पुढं. एक सेकंड काका,
असं.
आता नेट लावलं का?
हा हा, टिटी घेतली ना बाई.
आता टीटी पण घेतलीत ना? हिला तू कलाकारी दाखवली आता मग. कसं आहे का आपलं तुला एवढं?
अरे हे होत, हे ना इथं हे होता डाग, म्हणून इथून असं हे करायला गेलो.
हा हा, ये ये ना.
हा, हे करायला गेलं का?
एवढं कापू आपण याला, एवढं कापू आणि त्याला बेंड करू असं.
हा, ते काय.
1 hour later.
आता नाही 12:30 वाजल्यात. मी आता आता नेमकं चिंचवली गावात आहे. आपल्याला वाकडला जायचं आहे डिकॅथलॉनमध्ये. संतोष शेटला आहे ना हॉटेलमध्ये गेलो, सगळं बघितलं. ते आता एक अर्धा तासात आपलं रेडी सेटअप होईल सगळा. आणि त्याला जरा आहे ना हाताला जोरात कापलं येडे धन्यवाद. इंजेक्शन घेऊन आला तो. ओके, त्याला म्हणा सावकाश कर जरा काम, गाय गडबडीत आहे ना ते, मग हाताला कापा कापी होती. पत्रा आहे ना, तो पत्रा कापून ते बेंड करायला लागेल आपल्या परत मग. तर तो नसल्या वेळ लागतो राव या मधल्या पॅचमध्ये. एकदा का जर काय देव रोडचे ते कमानी पैसे निघलं ना मग लय लवकर जाईन. इथं पार्किंगला गाडी लावली मी आत्ता, तिकडं मागं साईडला इकडं जायला लागेल फर्स्ट फ्लोअरला. लिफ्ट चालू आहे का नाही? अरे बंद वाटतं राव, लागली लंका. इथून जायला लागेल काय? आई शपथ, वरी चालत जायला लागेल, दुसरा ऑप्शन नाही. भैया ओ या लिफ्ट बंद है क्या?
लागला का म्हणलं आता पाय पाय जायला लागणार आता इथून. आपल्याला आहे ना ट्रॅक पॅन्ट दोन आणि दोन चार पाच टी शर्ट घ्यायच्यात बेसिकली, बाकी नाही काय लई सामान घ्यायचं. इथूनच मी तो पप्पा बोला टेंट आहे ना माझा परचेस केला होता. आपल्याला हे कॅम्पिंगमधलं सेक्शन आहे. मला पॅन्ट बघायच्यात, लेडीज दिसतंय. ओके, या साईडला जेंट्स. कुठे गेला? शेवाली नाही, ही ट्रेकिंगची प्रॉपर. मला अशी वाली घ्यायची, ते ते नॉर्मल पण घालता येते आपल्याला आणि ट्रेकिंगला पण चालती. हे आता घेतलं, फक्त आता टी शर्ट बघायची मला. टी शर्टचं सेक्शन पुढं आहे. हे सगळं ट्रेकिंगचं आहे पूर्ण ॲक्सेसरीज. तुम्हाला A to Z भेटेल इथं, A to Z ट्रेकिंगचं सगळं सामान भेटतं इथं. असा वाला पाहिजे मला. दोन टी शर्ट नाही, चार पाच टी शर्ट घेतल्यात मी आणि दोन नाईट पॅन्ट घेतले. अजून बघतोय काय घ्यायचं अजून चांगलं, परत यायची गरज नाही पडायला पाहिजे असं बघू. टी शर्ट त्याचे माझ्याकडे ऑलरेडी आहे कलर्स. हे घेतलेलं आहे, हा नाही घेतला बघतो मी. बाकी चार घेतले सगळे. ओके, बस. जेवढं आता मला बाय करायचं होतं ना तेवढं मी आता केलंय, पण अजून थोडं एक्सरसाइज बघतोय मी, परत यायची गरज नाही पडायला पाहिजे मला, नाही का. अजून काय घ्यायचं का नाही. हे सगळं ट्रेकिंगचं आहे, ऑलरेडी माझ्याकडं आहे आणि याची काही गरज नाही मला विंटर वगैरे. इथून बाहेर नाही निघत दुगावच्या आणि कुठे घेऊन जाणार आहे बर्फात. ओके, कॅप्स नाही भेटली. कॅप जी मी पहिली परचेस केली ना ती नाही भेटली मला, हे दुसरं भेटतंय नेमकं. आणि आता मी पब्लिकमध्ये ना पहिल्यांदा असं vlog बनवतोय, असं भीती वाटली पहिली. मी 3-4 चक्कर सेपरेट मारले पहिले आणि परत लास्ट आता हिंमत करून चाललोय. आता बघतात लोक माझ्याकडे असे तिकडे काय घेऊन ते नाही. आता या लेन्स बघायचं, आपल्या कॅमेराच्या निघायचं, आपलं काम आपण करतोय, याचं काम करतात ते. बाकी प्रोडक्ट्स वगैरे चांगले आहे नाही का, एकदम रिजनेबल रेटमध्ये, हाय रेटमध्ये पण आहे, पण त्याची क्वालिटी पण चांगली आहे यांची, ड्युरेबल भरपूर आहे, काही अडचण नाही आहे. त्या साईडला फिरून खाली अंडरग्राऊंडमध्ये तर चालत जायला लागेल मला.
इथं आहे ना शेलचं पेट्रोल पंप आहे ना, तिथं आहे ना कॉफी घेऊ. आता मॅकडॉनल्डमध्ये बघू, मॅकडॉनल्डमध्ये थांबायला लागेल. शेलच्या पंपावर गेलो ना लगेच भेटते, सेटिंग पण चांगली, एक रोल खाता येईल आणि तिथं भूक पण लागलेली. सकाळी नाश्ता केला तर संतोष शेठ संग तर चालतो निघून. जवळपास आहे ना आता एक साधारण 2 वाजायला आले असेल, 2 वाजलेत. मला शॉपवर जायला लागेल परत, आता घरी आराम करणार, आताच जायला लागेल. 2:30-3 वाजतील, आराम बिराम करणार आणि डायरेक्ट घरी जाणार परत. गोठ्या बिठ्यातलं उरका उरकी, परत सकाळी संध्याकाळी 7 वाजता यायचे मला परत हॉटेलवर. असं आता पब्लिकमध्ये ब्लॉग करायला चालू केलं ना, जरा थोडं जरा मला आहे ना फिअर कमी वाटतंय आणि काय घेणं देणं नाही लोकांचं सगळं तर. आणि लोकांना पण माझं काय घेणं देणं नाही, फक्त तेवढ्या पुरतं हसतील आणि निघून जातील. पण काय ही माझ्यासाठी ना मेमोरेबल गोष्ट आहे आणि माझा कॉन्फिडन्स आणि अजून बूस्ट होईल. ठीक आहे, आता आहे ना इथून आहे ना गाडी पहिली इथूनच जायला रोड आहे नाही का. नेमकं आहे ना राव कॉफी प्यायची होती मला, पण थोडे अर्जंटली फोन आलाय मला परत. आता आता मी जायला लागेल परत घरीच. लय पळापळ होती राव, 1:30 वाजले आत्ता शिक. मग केवायला जाऊन फोन आलाच नाही, करतो म्हणाला मला. आत्ताच पॅन्ट घेतो तेव्हा फोन केला त्यांनी मला. ठीक आहे, मका भेटली ना लय भारी कार्यक्रम होऊन काम होईल राव, कारण की मकच ना आपल्याकडं <laughs> आणि आमची वावरं हातात येणार नाही आता. आता आता इथून वावर जवळपास जानेवारीमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी 2.5-3 महिने जाणार आमच्या वावराला हाता यायला. तोपर्यंत मग काय विकतच घ्यायला लागणार मला. ते काय कॉन्ट्रीमध्ये घेतली ना 3-4 जणांमध्ये मिळून, मग ते गाडी एकदम येते, अर्धा टन आणत नाही ती, 2 टनाची गाडी बरोबर आणतात. जवळपास ना एक 5:30 वाजलेत, आत्ता उठलो मी. डिकॅथलॉनला गेलो, 2-3 काम होते तिकडे गेलो, गाडीत झोप आली मला. घरी आलो जेवलो डाय झोपलो. मग आणि ना कडबा खाल्ला नाही लई, म्हणजे अर्धी एक पाटी ठेवली त्यांनी अशी. मी आणला हा दिवस पहिला.
उरकलं, साफसफाई सगळी केली, जाळ पण दूर पण करून टाकला. आणि यांना आहे ना नेमकं हिरवं नाही राहिलं राव, हिरवं मग थोडा कडबा टाकला याला मिठाचं पाणी करून. अजून घरी जाऊन ना फ्रेश व्हायचं, चहा घ्यायचा आणि निघायचं परत लगेच. इथलं सकाळ साफ केल्यामुळे ना जास्त काम नाही होत. चला लाईटी बंद करतो सगळ्या, इराण चालू. या दोनच लाईटी लागतात फक्त आपल्याला, हे दोघांच्या वरती. हे मच्छर चावत नाही ना त्यांना, निवांत राहतात दोघं. फक्त बांबू लावला ना एकदा मधी, मग एकामेकाकडे फिरकायचे नाही. जवळपास आता आहे ना एक 7 वाजलेत. आता निघाले मी हॉटेलवर, एक 5 मिनिट हॉटेलवर पोहोचन तेव्हा संतोष शेठ आता जाईन. 5ला 7 नंतर ड्युटी असते त्याची. सगळं उरकलं बिरकलं आणि घरी येऊन चहा बी घेऊन आता निघालो इकडंच. हे आता आहे ना मला पॅन्ट बिंट माहिती आहे, टेलर द्यायला लागेल सगळे टेलर, ते लवकर करायचं नाही नाहीतर. इथं पण आता जरा कस्टमर आहे ना थोडं आहे ना, जरा हळूहळू लोक यायला लागलेत ना, थोडं अजून ॲडव्हर्टाईज व्हायला जरा मार्केटिंग करायला लागणार मला चांगली जरा. ह्या नोव्हेंबर, आता ऑक्टोबर गेला संपला, नोव्हेंबर आणि डिसेंबरपर्यंत आम्हाला एकदम चांगलं करायला लागेल. बघू, पण ट्राय तर करतोय. ऋषी सेठ इधर आओ ना, उधर क्या टॉर्चर है क्या? आओ आओ. लाइटिंग त्याला नाद लावला तुला, लाइटिंग त्याला बेकार केली, हॅपी दिवाळी केली डायरेक्ट.
तुम्ही या इकडे, तुम्हाला काम नाही काही, कामा झाला.
शाबाश वा.
ओके करा तुमच्या योग्य दादाला.
Santosh Sheth good morning.
Good morning, good morning. दादांनी मी सारखा लोक केलाय.
डायरेक्ट टक्कल करून टाकला.
नाही, चांगलं दिसत.
त्याला ते पैसे वाचवायचे डायरेक्ट. आकाश गाण्या चहा होऊन जाऊन दे.
या, आम्ही तर गेलोच नव्हतो.
आम्ही तेच म्हणलो होतो आता.
चला.
आणि याला म्हणलं चहा कर राहून, नेमकं आमचा चहापत्तीच संपली. मग खालच्या चौकात आलो चहा प्यायला आम्ही. मग पाणीपुरी पण खाऊ म्हणलो. काय म्हणतो शेट? हा ट्रॅफिक नाही पण आज हा. काल लय वाईट ट्रॅफिक होतं. काल जाम झालं डायरेक्ट.
ते काय कार.
हिला काल तू गेला का?
हा,
लय जाम, फुल जाम होतं. नाही काल तू आलाच नव्हता रे.
नाही, काल नव्हतो ना मी.
हा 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 लय गर्दी होती.
तर आमच्या ते कार्यकर्ता आपल्या इथे आहेत ना का ते पैलवान, तो म्हटला लय गर्दी आहे म्हटला इथं, तुमच्या चायनीज तर तिथे म्हटला.
गाडी घेऊन आलो टू व्हीलर आम्ही, त्यामुळं मला गर्दीत फुकाट अटकायचं परत नाही तर. संतोष शेठ मी आलो चहा प्यायला, बाकी थांबल्यात ऑफिस हॉटेलवर. आता कस्टमर यायला लागल्यात बरं का, थोडा अजून टाइम लागेल फक्त, जरा राहून एवढा महिना जाईन आमचा सेटल व्हायला. बाकी या चौकात पण कस्टमर नाही, या चौकात असून सुद्धा बंद बिंद एवढं पाहिजे तेवढं कस्टमर नाही आता राव लोकांना. <laughs> झाली चालू, चला.
काल गेलो ना मी इथं बोटाला लागलो म्हणून पहिले गेलो बाबा.
<laughs> कार्यक्रम झाला असता केका मारून.
म्हणून कार्यक्रम हा, मग म्हणून गेलो गडबडीत.
हा
त्याला म्हटलं काही करा, मला हे तात्पुरतं तरी करून द्या म्हटलं. वाटल्यास मी उद्या परवा परत येतो, ते ब्रेक बिक सगळं ओके करून द्या म्हटलं.
तो अंगोली माल झालाय. संतोष शेठ खाणीतला हिरा आहे संतोष शेठ. चला आतले चालणार, तू जाणार रे आतले का जाऊ.
हा, मग जातो ना आता
चालेल चालेल जाऊ. हाय आम्ही इथं 11 वाजे 12 वाजेपर्यंत हाय आता इथं.
जरा ते जरा ते का.
संतोष शेठ इथंच. आता एवढं दोनच टेबल चालू आहे आमचे. मगाशी फुल होतं सगळं अख्खं, आता थोडं आहे ना 8:30 झाल्यात. आता खरं कस्टमर येतील आहे ना वसंत, 8:30च्या पुढं कस्टमर आहे आपले अख्खे.
हो.
आता हे पार्सलचे आहे इथं, हे बसलेले बाहेर एक गेल्यात पार्सल आहे दोन आमचे. आकाश गाणे होऊन लवकर करा पटपट. <laughs> तर अजून काय देऊ का चटणी बिटणी? ते चांगली ना. वाजता चिकन फ्राय राईस बनवा फुल.
ओके, 2 मिनिटांनी.
आकाश गाण्या येलो. 11:30 वाजले आता. आता आम्ही पॅकिंग करतो सगळी. आकाश गाण्या लवकर घ्या, पॅक करा.
हा, चालेल.
<laughs> सगळ्यांनी पार्सल केलेलं आहे. मग बनवणं पार्सल असतात.
हो, काय समोर.
आता उपाशी राहायला लागेल मला आज.
नाही नाही.
आमच्या घरी वडापाव केलेले सगळ्यांनी, पार्सल आणले. मी म्हणलं नाही करू नका, मला का आणू, तुम्ही नाही केल्या अवघड होईन तेव्हा. <laughs> उपाशी झोपायला लागेल हीच पिऊन मला.
पाण्याचा बळा. पॅकअप केला हॉटेल आकाशाने जाऊन थोडंफार पॅकअप करते कस्टमर आहे. आणि मग पाचला घेतलं एक गोट्यात जायला लागेल मला जरा चक्कर मारायला. थोडा कडबा टाकतो आपल्या भीमाला आणि लक्ष्मीला, नंतर आपल्या डाय झोपायला जाऊन.
30 ml ना?
फुल बता फुलवर. हा दोरी घे तिथून एक, ते तोंडवर बांधायला तसं नाही पाहिजे ना.
लय होईल रे, 80 ml होतं, 7 ml.
नाही, थोडा कडबा टाकून दिला आणि याला थोडं औषध पाजले. आपली 52 आलं, त्याचे व्हिडिओच नाही काढली मी, लय त्रास करता येई. सर इथं मॅट टाकायला लागणार राहून एक मोकार कसा होता इकडं तिकडं माहिती का? हा ना, ही इकडं मॅट धर कोणती नवीन वाली ते मध्ये टाकून द्या पाहिजे. तीन मॅटे बराबर होतात. ते मोकार जीवा लावून घ्यायचं असं. अरे माठ्या.